तर भैय्याजींच्या वक्तव्यामुळे महायुतीची गोची झालेली आहे. राम कदमांकडून खुलेआम समर्थन केले गेलंय. तर भैय्याजी जोशींचं वक्तव्य म्हणजे कुटील डाव आहे असं आमदार भास्कर जाधव यांनी आरोप केलाय.
वंदनीय भैयाजींचं जे विधान आहे त्या विधानाला अन्यथा घेण्याच्या ऐवजी घाटकोपरच्या विशिष्ट भागाची डेमोग्राफी, तिथे राहणारा भाषिक वर्ग आणि त्यांची आपसात कोणत्या भाषेत चर्चा होते, बोलचाल होते, हे जर आपण लक्षात घेतलं तर मला असं वाटतं की भैयाजी काय म्हणू पाहत होते ते आपल्या लक्षात येईल.
आज मुंबईमध्ये सुरेश उर्फ भैया जोशी ह्यांनी जे घाटकोपरमध्ये विधान केलं की मुंबईमध्ये राहणाऱ्या माणसाला मराठी आलंच पाहिजे असं काही गरज नाही, आवश्यकता नाही. घाटकोपरची भाषा ही मराठी भाषा नाही, ती आमची गुजराती भाषा आहे. गिरगावचा त्यांनी उल्लेख केला, ही सगळी क्लिप मी ऐकली. याच्या पाठीमागं एक अतिशय कुटील असा डाव आहे. भविष्यातली येणारी महानगरपालिकेची निवडणूक ही निवडणूक वेगवेगळ्या जातीमध्ये अशा पद्धतीनं विभाजन व्हावं, विभागणी व्हावी आणि आपल्याला ती जिंकता यावी, हा त्याच्या पाठीमागचा डाव आहे.